राज्यभरातील सर्व नागरिकांना अखेर मोठा आणि महत्त्वाचा दिलासा मिळणार आहे, कारण की आता 2026 वर्ष लागलं असून 2026 मध्ये कोणकोणत्या गोष्टी महाग झाल्या व कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट बघणार आहोत. LPG gas cylinder असेल किंवा स्मार्टफोन असेल, त्याचप्रमाणे बघा सोने चांदी असेल किंवा घर खर्च असेल किंवा गॅस असेल, पेट्रोल, संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत व त्या संबंधीचं जे जे आपल्या रोजच्या वापरात येणाऱ्या गोष्टी आहेत ते संपूर्ण महत्त्वपूर्ण पाहणार आहोत. कोणत्या गोष्टी महाग झाल्या व कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या. काही गोष्टी जास्तीत जास्त महाग झाल्या असल्यामुळे आता त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत तीही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करा. बघा, यामध्ये बघा 2026 मध्ये पूर्णपणे आता सोन्याचं जे जर तुम्ही सोने खरेदी केलेले असेल तर 2026 मध्ये पूर्णपणे सोनं हे महाग होणार आहे. म्हणजे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोने हे 11,500 ते 12,500 पर्यंत 22 कॅरेट सोन्याची किंमत आहे. म्हणजेच की आता 22 कॅरेट सोने 11,500 ते 12,500 रुपयापर्यंतच मिळत आहे. म्हणजेच की आता जर 24 कॅरेट सोन्याची किंमत पाहायला गेलं तर ते सोनं आपलं 15,500 ते 16,500 पर्यंतच मिळत आहे. म्हणजेच की आता 18 कॅरेट जर सोनं पाहायला गेलं तर ते 11,800 ते 12,800 पर्यंतच पाहायला मिळत आहे. म्हणजेच की ह्या गोष्टीमध्ये आता सोनं जास्तीत जास्त महाग झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे चांदी देखील आता महाग झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की आता चांदीच्या दरामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा, जर तुमचं गॅस बघा, घर खर्चातील गॅस आहे, गॅस सुद्धा महागच झालेला आहे. म्हणजेच की आता 19 किलोचा जो LPG gas आहे तो म्हणजेच की 1580 रुपयापर्यंतचा मिळत होता, तो आता बघा 1691 रुपये म्हणजेच की 1700 रुपयेपर्यंत मिळत आहे. म्हणजेच की ज्या नागरिकांनी गॅस वापर करते आहेत त्यांना आता मोठा त्यांच्या खिशाला कात्री लागली, कारण की आता गॅसच्या किमतीत 111 रुपयापर्यंतची वाढ झालेली पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता जर तुम्ही गॅस वापर करते असाल तर तुमच्यासाठी मोठी खिशाला कात्री लागली आहे. बघा, 2026 मध्ये स्मार्टफोनची किंमत 10% ते 15% पर्यंतची वाढल्याची पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता 2026 मध्ये वाढण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. म्हणजेच की मुख्यतः मेमरी घटक असेल किंवा चलन विनिमय दरामध्ये सुद्धा दबावामुळे आता सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता सोने आणि चांदी दोन्हीमध्ये 2026 मध्ये महाग होत आहेत. म्हणजेच की आता सोन्याच्या किमती वाढल्या आहेत आणि चांदीची देखील महाग झाली आहे. म्हणजेच की आता रोज सामान्य वापरत नसेल तर तरी दागिन्यासाठी खर्च वाढण्याचा ट्रेंड आहे. म्हणजेच की आता 2026 मध्ये पूर्णपणे ही खर्च वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच की 2025 मध्ये महागाईने काही वस्तू कमी झाल्या, पण काही वस्तू जसे की गॅस असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, दागिने असतील किंवा RBI इतर आकडेवारीनुसार महागाई सरासरी नियंत्रित राहण्यापेक्षा अपेक्षा आहे. म्हणजेच की आता पूर्णपणे महागाई वाढत चालली आहे. म्हणजेच की आता 2026 मध्ये रोजच्या वापरात येणाऱ्या कमी किंमत झालेल्या गोष्टी बघा. यामध्ये बघा, भारत खाद्य व किराणा वस्तूंची किमतीत घट झाल्यामुळे आता 2026 मध्ये महागाई कमी झाली आहे. बघा, 2026 मध्ये कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघत आहोत. बघा, पालेभाज्या असेल किंवा खालच्या मुद्रेतील खाद्यपदार्थ स्वस्त पडले आहेत. म्हणजेच की उदाहरण, काही महिन्यात किराणा बाजारातील खालच्या खाद्यद्रव्यातील किमती कमी नोंद झाली आहे. म्हणजेच की आता यामध्ये बघत चला, आता 2025 मध्ये CPI महागाई कमी राहिली आहे. म्हणजेच की 2026 मध्ये ही महागाई सामान्यत्व नियंत्रित राहण्याची शक्यता आहे, केंद्रीय बँक आणि अर्थशास्त्राचे अनुमान आहे. म्हणजे की यामध्ये बघा, याचा अर्थ काही रोजच्या वस्तूमध्ये किमतीत वाढ मंदावलेली किंवा तटस्थ असू शकते. यामध्ये बघा, काही सामान्य वस्तूंची किंमत स्थिर व कमी आहे. यामध्ये बघा, कोणकोणत्या वस्तू आहेत. किमतीतील संपूर्ण वाढ सर्वत्र नियंत्रण व काही रोजचे वस्तू जसे की खाद्यपदार्थ सामग्री किंवा किराणा ऊर्जे कमी आणि कमी येण्याचे एकूण नियंत्रणमध्ये राहते. बघा, यामध्ये बघत चला, आता कोणकोणत्या वस्तू महाग झाल्या? LPG gas cylinder, सोने, चांदी व इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स व कोणकोणत्या वस्तू कमी झाल्या आहेत? म्हणजे की बघा, काही खाद्यपदार्थ, भाज्या किंवा किराणा. CPI महागाई थोडी कमी नियंत्रित, म्हणजे की मीडियम साईजमध्ये आहे. म्हणजे यामध्ये ऊर्जा असेल नियंत्रित आहे, काही वस्तू स्थिर आहेत. म्हणजे की आता रोजच्या वापरात येणाऱ्या महागाई मात्र प्रादेशिक स्तरावर आणि स्थानिक बाजारात अवलंबून असते. म्हणजेच की रोजच्या ज्या वापरात येणाऱ्या गोष्टी आहेत त्या स्थानिक बाजारावरती किंवा प्रादेशिक स्तरावर अवलंबून असते. RBIच्या नवीन CPI डेटाने 2026 मध्ये दिवसेंदिवस महागाईचे चित्र स्पष्ट केले आहे. म्हणजेच की 2026 मध्ये आता दिवसेंदिवस चित्र हे आपल्याला स्पष्ट पाहायला मिळत आहे. म्हणजे की आता पेट्रोल ही दर महाग झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा, आता कच्चा तेल व ऊर्जा यामध्ये बघा 25 रुपये तोटा नोंदला आहे. म्हणजेच की आता 2026 मध्ये पूर्णपणे आता औषधी व जीवनावश्यक गोष्टीवर सवलत. बघा, यामध्ये बघा, EV battery उत्पादनाचे घटक स्वस्त आहे. म्हणजेच की आता इलेक्ट्रॉनिक वस्तूंची किंमत थोडी स्वस्त पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघा, 2026 मध्ये यांच्या वाहनाची किंमत वाढली आहे. म्हणजेच की मुख्यतः कच्चा माल व लॉजिस्टिक खर्च वाढल्या, म्हणजे वाहतुकीचा खर्च वाढल्यामुळे आता MG आणि कार सुद्धा महागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा, स्मार्टफोन्स, टीव्ही आणि कॅम्प्युटर्स, सेमीकंडक्टर व ड्रीम नॅड मेमरी चिप्स किमतीमध्ये वाढल्यामुळे स्मार्टफोन, लॅपटॉप, स्मार्ट टीव्ही व इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंची किंमत वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच की आता या स्तरावरून अंदाज घेतला आहे. म्हणजे की गृह बाजार, घराची किमती बघा, घराच्या सुद्धा किमती म्हणजेच वस्तूची किंमत असेल किंवा जागेची किंमत असेल, ती आता 2026 मध्ये वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे की 2026 मध्ये घराच्या किमती कमी होण्याऐवजी स्थिर किंवा थोड्या वाढीच्या दिशेने जाण्याचा अंदाज आहे. म्हणजेच की आता संपूर्णपणे किंमत वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य आणि विमा खर्च बघा, काही आरोग्य आणि विमा प्रीमियम आणि हेल्थ केअर खर्च वाढवण्यासाठी संभावना आहे. म्हणजेच की आता काही खर्च वाढण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः काही रुग्णालयात विमा क्षेत्रातील घटकांमुळे आता आरोग्य आणि विमा क्षेत्रामध्ये खर्च वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा, 2026 मध्ये सोने चांदी किंमत वाढण्याची अपेक्षा असून आता त्याचे भाव अधिक महाग होणार असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये बघा, काही वस्तू आहेत, कार असेल, इलेक्ट्रॉनिक असेल की घर किंवा खर्च असेल किंवा शेती असेल बघा, यामध्ये पूर्णपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. आरोग्य विमा असेल किंवा सेवा असेल, सोने चांदी असेल बघा, कच्चा तेल आणि स्वतः चाललेल्या गोष्टीमध्ये बघा, कच्चा तेल, ऊर्जा किमती बघा, काही खाद्यधान्य व कृषी वस्तू म्हणजेच की आता औषधी, ईव्ही बॅटरी घटक, इंडस्ट्री स्पोर्ट बघा, भारतातील अन्य खाद्य महागाई बघा, अन्न असेल किंवा बहुतांश गोष्टी या स्वस्त झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. रोजच्या रोज महत्त्वपूर्ण असं अपडेट आपल्याला बघायला मिळेल.